दिवस आहे. सर्वेक्षण करण्यासाठी मुदतवाढ मागी मागण्यात आली होती, परंतु मुदतवाढ दिली गेली नाही. यावर आपली काही प्रतिक्रिया?
आणि मुदतवाढ जर लागत असली तर मागासवर्ग आयोगाने मुदतवाढ दिली पाहिजे, पण त्यांचा सर्वे जर पूर्ण झाला असेल तर मुदतवाढीची गरज काय? गरज काय काय आहे? आता हे काय झालेलं आहे, बऱ्याच जणांच्या पोटदुख्या झालेल्या आहे. म्हणजे मागासवर्ग आयोगाबद्दल नाही बोलत मी, की मुंबईला गेलं काय मिळालं काय नाही मिळालं, हे बऱ्याच जणांच्या पोटदुख्या आहेत आता. कारण काही जण आता सरकारची सुपारी घेऊन बोलतायत काय मिळालं काय नाही मिळालं. गोरगरिबांना मिळालं, तुम्हाला नाही मिळालं. तुम्हाला पैसे पद पाहिजे होते, तुम्हाला ते नाही मिळाले. आणि मगाशी विषय झाला तसा, गर्दी आणि समीकरण हे जे होतं ना, म्हणून काही जणांच्या मुंबईतून खूप पोट दुखायला लागलं. आता गर्दी फक्त त्यांनाच होती, मराठ्यांनी नाही. मराठ्यांनी फक्त त्यांच्या मागे उभं राहायचं, पोरांनी फक्त त्यांच्याच घोषणा द्यायच्या, मराठ्याच्या पोरांनी. हा, मग त्यांना लय गोड लागत, मग मराठ्यांचा विजय पण झाला म्हणतात आणि काय सगळं म्हणतात, मग मग सगळं बोलते ते, त्याची काय अडचण नाही, फक्त मराठ्यांनी त्यांच्या घोषणा द्यायच्या. आता मराठीच मराठ्यांची गर्दी करायला लागली, समीकरण बदललं ना, पुरं कार्यक्रमच उलटा सुलटा होऊन गेला. कारण अभ्यास असणाऱ्या लोकांनी सुद्धा एका मराठा जातीविषयी असलं बोलणं, कुठं काय मिळालं काय नाही मिळालं, कोणाला काय नाही मिळालं, ज्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही, म्हणजे आमचे मराठ्यांचे पोरं त्यांना खूप मानतात आणि त्यांच्या पाठीमागे सुद्धा उभा आहेत हमेशा. त्यांनीच आता मराठा आरक्षणाबद्दल काय बोललं काय नाही बोललं, घटना तज्ञांना बोलून घ्या आणि जरा विचारून घ्या काय मिळालं काय नाही मिळालं. स्टेप हीच असते का कायद्यात? एखाद्या शब्दाचं कायद्यात रूपांतर करायचं असलं तर स्टेप हीच आहे का? अधिसूचना काढावं लागते का? आदेश काढावाच लागतो का? त्यानंतरच करता येतं का? का गेल्या गेल्याच कायदा बनवता येतो लगेच? हे थोडं एखाद्या घटना तज्ञाला बोलून घ्या. आमच्या मराठ्यात गैरसमज तुम्ही पसरू नका, कारण तुम्हाला मराठा मानत होता, पण तुम्ही असे दोनदा काड्या केल्या होत्या, याच्या मागे एकदा केली, आता परत काडी टाकलीच. म्हणजे मी मराठा समाजाचं गोरगरिबाचं काम करतोय, हे बऱ्याच जणांची पोटदुखी, यांची एकट्याचीच नाही, बऱ्याच जणांची पोटदुखी की हे बाजूला सरकायला पाहिजे. मी गोरगरिबाचं काम करतो, जोवर मला मराठा म्हणत नाही तोवर मी बाजू सरकत नाही. पण राजसाहेब ठाकरे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्हाला आमचा समाज खूप मानणार आहे, गैरसमज समाजात पसरू नका, कारण हे समाजाला पचणार नाही. कारण तुम्ही दोन वेळेस असे उलटे चुलटे स्टेटमेंट केले. आजही माझ्यासारखं पोरगं सुद्धा तुम्हालाच मानणार होतं, अशा लाखो पोरं तुम्हाला राज्यात मानणारे होते, पण मराठ्यांना काय मिळालं काय नाही मिळालं असे सरकारची सुपारी घेतल्यासारखं बोलून तुमच्यासारख्याला शोभत नाही. कारण पोरं तुम्हाला समाजातले खूप मानणार आहेत, पोराला सगळं कळतंय आमच्या हातात, आरक्षण म्हणजे काय आणि आपल्या विरोधात कोण बोलतोय हे सगळं कळतंय. तुम्ही थोडंसं तुम्ही पहिलेच अभ्यास पूर्ण आहेत, परंतु आणखीन आरक्षणाबद्दल बोललो तर चांगलं राहील, तुमच्यासाठी चांगलं राहील अशी माझी विनंती. नसता तुमचा विषय तुमच्यापाशी, त्याला नावेलाजी. तुम्हाला सरकारकडूनच बोलायचं असलं, मराठ्याला मिळून मराठ्यात गैरसमज पसरायचा असला आणि आमच्या फूट पाडायची असली तर ते स्वप्न तुमचं कधीच पूर्ण होणार नाही, कधीच. गोरगरिबी करोडो मराठा कधीच फुटणार नाही.
मंगेची
समाजाने तपासून बघितली, वस्तुस्थिती काय? ओबीसी समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे ते दोन हजार दोन हजार एकच्या कायद्यानुसार दिलेलं आहे आणि त्यानंतर सगळे जे जे कायदे बनले दोन हजार एकच्या कायद्यानुसार त्यानंतरचे कायदे बनलेले. कोणालाही आरक्षणात जर घालायचं असलं मग दोन हजार चारचा असेल कायदा तो दोन हजार एकच्या नुसारच, दोन हजार सहाचा आहे, हेही कायदे दोन हजार एकच्या नुसारच आहे. दोन हजार आणि दोन हजार एक नुसारच पुढचे कायदे आरक्षणाचे बनवावे लागते, तसे बनत नाहीत. पाठीमागचा कायद्याचा आधार घ्यावा लागतो, कारण त्यांना स्पष्ट वस्तुस्थिती माहिती पाहिजे, समाजाला माहिती आहे, पण ज्यांनी विचारलं त्यांना देतो ही माहिती. तर राजपत्रित अध्यादेश यासाठी अधिसूचना काढल्या की मराठ्यांना जो दोन हजार एक दोन हजारचा कायदा आहे ती टिकणारा कायदा आहे, ती चॅलेंज होत नाही, ती चॅलेंज नाही होत. आणि ते जर टिकवायचं असेल तर त्या कायद्यात दुरुस्ती करावी लागते, त्याच्यासाठी त्यांनी ती अधिसूचना काढलेली. जर आज विधानसभा म्हणजे अधिवेशन सुरू असतं तर त्यांना ती अधिसूचना काढायची गरज नसती पडली, त्यांनी डायरेक्ट आरक्षणाचा कायदा बनवला असता दोन हजार एक आणि दोन हजारच्या कायद्यानुसार. परंतु विधानसभा सुरू नसल्यामुळे त्यांना ती अधिसूचना राजपत्रित काढावी लागली. आता ह्या आठ दहा दिवसात अधिवेशन, या अधिवेशनात त्या अधिसूचनाचं कायद्यात रूपांतर होऊन मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांसाठी कायदा बनून त्याची अंमलबजावणी होणार, ही वस्तुस्थिती. आणि तुमच्यासाठीच राहू द्या, समाजाला माहिती.
झाला. मग उपोषण कशासाठी?
अंमलबजावणीसाठी हे पण तुमच्यासाठीच, समाजाला माहिती.
विजयोत्सव साजरा केला त्याचा काय विजय झाला असं त्यांचं म्हणणं आहे. विजयोत्सव साजरा केला पण त्यांचा काय विजय झाला असा प्रतिप्रश्न म्हणजे समाजाचा असेल, तुमचा असेल.
त्यांचा कोणाचा? हा, समाजाचा आमचा काय झालाय, विजय कशामुळे झाला ते मी तुम्हाला सांगतो. समाजाला माहिती आहे कशासाठी झाला. पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांना ज्यांच्या नोंदी मिळालेल्या नाहीत त्यांच्यासाठी, ज्यांच्या नोंदी मिळालेल्या नाहीत त्यांना आरक्षण घेता येत नव्हतं, म्हणून सगळे सोयरे गणगोतातील यांच्यासाठी पंच्याहत्तर वर्षात न होणारा कायदा आणि त्या दोन हजारच्या कायद्यात दुरुस्ती केली, ते त्यांना मिळाले. पंच्याहत्तर वर्षात तो कायदा मिळाला नव्हता, तो मिळालाय त्यांच्यासाठी. आता ज्यांच्या नोंदी नाहीत त्या मराठ्यांचं त्या कायद्यापासून कल्याण होणार आहे. येत्या विधानसभेत म्हणजे येत्या अधिवेशनात त्याचा कायदा पारित होऊन ज्यांच्या नोंदी नाहीत ओबीसी आरक्षणातल्या त्यांचा फायदा होणार आहे. ही वस्तुस्थिती तुमच्यासाठी, मराठ्याला माहिती.
पण सध्या जे
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.